जी कारवाई झाली आहे ती योग्यच झालेली आहे, कारण तिला प्रवक्ता हा शब्दसुद्धा नीट घेता येत नाही आणि ती प्रवक्ता पदावर बसली होती. 4 महिलांनी गुन्हे ऑलरेडी आणून दिलेले आहेत आणि मला त्या म्हणतात तू ताई आता आम्हाला मदत कर आणि आम्हाला न्याय मिळवून दे. फोन आहे तर प्रत्येकाने ते कानाला लावून ऐकावे की त्याच्यामध्ये असा कुणाचाच उल्लेख मी कुठं केलेला नाही आहे, कारण माझं आणि तिचं ते वैयक्तिक वाद आहे, ह्याला ती राजकीय स्वरूप देते. राष्ट्रवादी महिला प्रवक्ती रुपाली ठोंबरे ज्या होत्या म्हणजे प्रवक्त्या, तर त्या सोशल मीडियावर जे काही मोठमोठ्यांदा जे वक्तव्य करतायत की मी माधवी खंडाळकरच्या भावांवर 354चा गुन्हा सादर केला आहे वगैरे वगैरे, आणि जे काही सोशल मीडियाचा हत्यार म्हणून वापर करतायत, तर त्याच्याबद्दल मी आज सगळ्यांना इथं बोलवलं आहे. तर मी सगळे रिपोर्ट जे काढून आणले त्याच्यात तर माझ्या भावांवर असे काही गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट की त्या व्हिडिओमध्ये मी रुपाली चाकणकर ताईंना बोलवा वगैरे असं काही बोलतायत, तर ती परिस्थिती अशी होती की त्या परिस्थितीमध्ये मी एवढं मोठं नाव घेऊन कुणाला बोलवणं म्हणजे मला ते बुद्धी म्हणजे तिच्या बुद्धीच्या बाहेरच आहे ही गोष्ट. त्यावेळेला मी पोलिसांना बोलवा वगैरे असं बोलत होते आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये मोबाईल आहे, त्यांच्याकडे हेडफोन आहे, तर प्रत्येकाने ते कानाला लावून ऐकावे की त्याच्यामध्ये असा कुणाचाच उल्लेख मी कुठं केलेला नाही आहे, कारण माझं आणि तिचं ते वैयक्तिक वाद आहे, ह्याला ती राजकीय स्वरूप देते आणि त्याच्यावरून हे सगळं रामायण झालेलं आहे आणि ती त्याला जे काय स्वरूप देते आणि परत मला धमक्यांचे फोन, परत मला आत्तासुद्धा काल मला वाटतं दादांशी, आदरणीय दादांशी जे काही बोलणं झालं त्याच्यानंतर दादांनी सांगितलं की तुम्ही आता इथून पुढे काही अशा गोष्टी करू नका ज्याच्यातनं वाद निर्माण होईल. तरी तिने वरिष्ठांचं न ऐकता कालसुद्धा माझ्या विरोधात एक विचित्र पोस्ट केलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये तिने असं सांगितलंय की ज्या महिलांना माधवी खंडाळकर त्रास देते त्यांनी आमच्याकडे या आणि तिच्या विरुद्ध ती तक्रार करून तिच्या विरुद्ध गुन्हे कसे दाखल करायचे हा आम्ही बघतो, तुम्ही फक्त आमच्याकडे या. तर मला तिला हे सांगणं आहे की या 10 दिवसामध्ये आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे मी एक आज तिच्या विरुद्ध आवाज लढवलाय म्हणून 4 महिलांनी गुन्हे ऑलरेडी आणून दिलेले आहेत आणि मला त्या म्हणतात तू ताई आता आम्हाला मदत कर आणि आम्हाला न्याय मिळवून दे.
कोण महिला आहेत आणि त्यांच्या काय तक्रारी होत्या?
त्यांच्या तक्रारी अशाच आहेत, म्हणजे काही महिला अशा आहेत की ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, काही जणी आहेत की त्यांना नाहक कुठल्या तरी एखाद्या ह्याच्यात अडकवून छोटे गुन्हे दाखल केले आहेत. त्यानंतर एका महिलेला तर मला वाटतं म्हणजे तिने सांगितलं की तिला अरेस्ट वगैरे पण करून नेलं होतं. असे बरेच गुन्हे आहेत आणि मी त्याचा पण अहवाल सगळा सादर करणार आहे.
त्या दिवशी अजितदादांसमोर काय घडलं होतं तुमच्या आणि काय सांगितलं होतं दादांनी?
अजितदादा, आदरणीय दादांनी तिथे दोघींना बसून जे काही परिस्थिती ती सगळी बघून त्यांनी सांगितलं की हे सगळं CP ऑफिसला रिपोर्ट गेलेले आहेत आणि जो काही तिथून निर्णय येणार आहे त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाणार आहे, एवढं सांगितलं. आणि तरी तिने करायचं ते केलंच आहे. काल तिने एक चुकीची पोस्ट केलीच आहे माझ्याबद्दल.
आता तिच्यावर कारवाई झाली त्यांच्यावरती, तुम्ही कसं बघता याच्याकडे? मी स्वागत करता, विरोध करता, समर्थन करता, काय तुमची भूमिका आहे?
नाही, जी कारवाई झाली आहे ती योग्यच झालेली आहे, कारण तिला प्रवक्ता हा शब्द सुद्धा नीट घेता येत नाही आणि ती प्रवक्ता पदावर बसली होती. त्यामुळे मला तर जे काय झालंय ते चांगलंच झालेलं आहे.
तुम्ही म्हटलं की धमक्यांचे फोन येत आहे तुम्हाला, धमकी कोण धमकी देत नाही?
मला माहिती नाही, पण 302 हा नंबर तिच्या घराचा, तिच्या सगळ्या म्हणजे गाड्यांचा याचा, आणि ज्या नंबरवरनं धमक्या आल्या त्या नंबरला पण शेवटी 302 आहे. आणि मी हे पण पत्रकारांना दिलेलं आहे सगळं सबूत.
अशी चर्चा की तुम्ही राज्य महिला आयोगामध्ये तक्रार करणार आहे. ही तक्रार कोणाच्या विरोधात असणार आहे? ती तक्रार कधी केली जाणार आहे? तक्रारीत काय म्हणणं आहे?
खरं तर हे सगळं काही प्रकार घडला त्याच्यानंतर मी दादांची, आदरणीय दादांची भेट घेण्यासाठी मुंबईला गेले होते. तिथून मी आल्यानंतर तिथं दादांनी सांगितलं की मी पुण्यामध्ये येणार आहे, त्यावेळेला आपण समोरासमोर बसून याच्यावरती काय आहे तो सोक्षमोक्ष करू. त्यानंतर पुण्यात त्या मधल्या पिरियडमध्ये पोलीस यंत्रणेशी माझं सगळं म्हणजे त्यांनी मला पोलीस यंत्रणेने चांगलं सहकार्य केलं. मग दादांनी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी दोघींना समोरासमोर बसवण्यात आलं. त्यामुळे महिला आयोगापर्यंत मी अजूनपर्यंत गेलेली नाहीये, परंतु या 2 दिवसांमध्ये महिला आयोगाकडे जाऊन सुद्धा माझी तक्रार होणार आहे.